जिल्हा परिषद प्राथमिक शाळा घोडेगाव येथे इयत्ता पहिलीचा शाळा प्रवेशोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. प्रथम ढोल ताशाच्या गजरात इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांची व पालकांची घोडेगावातून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांनी आपली शाळा मराठी शाळा अशा घोषणा दिल्या. प्रवेशोत्सवाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आंबेगाव तालुका पंचायत समितीचे माजी सभापती कैलासबुवा काळे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सोमनाथ काळे, आंबेगाव पंचायत समितीचे शिक्षण विस्तार अधिकारी कांताराम भोंडवे, घोडेगाव नगरीचे उपसरपंच कपिल सोमवंशी, श्री राजा हरिश्चंद्र देवस्थानचे अध्यक्ष प्रशांत काळे, मल्लखांब प्रशिक्षक व क्रीडा संचालक भाऊसाहेब थोरात, शालेय व्यवस्थापन समितीच्या अध्यक्ष हेमंत काळे, आंबेगाव तालुका मनसेचे अध्यक्ष संतोष बोराडे, पत्रकार मोहसीन काठेवाडी, घोडेगाव मनसे शहराध्यक्ष विशाल शिंदे, अवधूत झोडगे, घोडेगाव नगरीच्या माजी सरपंच क्रांतिताई गाढवे, अनुसया पतसंस्थेच्या संचालिका ज्योतिताई घोडेकर, शालेय व्यवस्थापन समितीचे माजी अध्यक्ष संजय काळे, संचालक अमोल वाघमारे, पालक कडलग, शाळेच्या मुख्याध्यापिका अलका चाचकर, उपशिक्षक राजाराम काथेर, ललिता शेळके, सुनीता काठे, नंदा काठे, स्वाती तुमोड इत्यादी मान्यवर उपस्थित होते. प्रथम सर्व मान्यवरांनी विद्यार्थ्यांच्या शाळेच्या आगमनावेळी पुष्पवर्षाव केला. तदनंतर सर्व विद्यार्थ्यांचे औक्षण करून कुंकुम तिलक केला. मान्यवरांच्या हस्ते सरस्वती पूजन करून पुष्पमाला अर्पण केली. तदनंतर इयत्ता पहिलीच्या फुगे लावून सजवलेल्या वर्गाचे मान्यवरांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आले. तदनंतर सर्व पहिलीच्या विद्यार्थ्यांना गुलाबपुष्प, पुस्तक, कॅडबरी, बिस्किटपुडा, गणवेश, शूज, सॉक्स देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी पहिलीच्या सर्व पालकांना विद्यार्थ्यांच्या पहिल्या पावलाचा ठसा सप्रेम भेट देण्यात आला. यावेळी क्रांतिताई गाढवे यांनी विद्यार्थ्यांनी शिकून खूप मोठे व्हावे व आपल्या गावाचे नाव मोठे करावे अशी सदिच्छा व्यक्त केली. शिक्षण विस्तार अधिकारी कांताराम भोंडवे सर यांनी महाराष्ट्र शासन गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्यासाठी कटिबद्ध आहे असे मत व्यक्त केले. यावेळी माजी सभापती कैलासबुवा काळे यांच्या वाढदिवसानिमित्त शाल व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. घोडेगाव बीटचे शिक्षण विस्तार अधिकारीपदी नूतन निवड झाल्याबद्दल कांताराम भोंडवे यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी सूत्रसंचालन राजाराम काथेर सर यांनी केले तर आभार हेमंत काळे यांनी मानले.
संचालिका ज्योतिताई घोडेकर, त्याच पद्धतीनं विस्तार अधिकारी, तसंच आमचे सगळ्यांचे लाडके पत्रकार मोहसिनजी काठेवाडी, उपस्थित सर्व पालकवर्ग, सर्व शिक्षक असे, त्याच पद्धतीनं आता जे मल्लखांबचं प्रात्यक्षिक झालं ते खऱ्या अर्थानं सेवानिवृत्तीनंतर नवीन असा एक उपक्रम राबवणारे आमचे सर्वांचे मार्गदर्शक थोरात सर आणि उपस्थित सर्वच पालक, मनसेचे पदाधिकारी, सर्वच जण आणि माझे लाडके विद्यार्थी विद्यार्थी मित्रांना आज भांबावलेले आहेत ते, त्यामुळे आज काही त्यांच्याशी जास्त काही बोलता नाही येणार. आपण परत बोलूया, पण आज तुमचं मी शाळेच्या वतीनं खूप खूप हार्दिक हार्दिक असं स्वागत करते. आणि पालकांचं सुद्धा खऱ्या अर्थानं जेव्हा विद्यार्थी शाळेत येतो त्या अर्थानं आपलं शालेय जीवन सुद्धा सुरू होतं, हे तुम्हाला उद्यापासून कळेल. कारण गृहपाठ, अभ्यास आणि सर्व गोष्टी नव्याने सुरुवात होतात. कारण आत्ताची शाळा ही पहिल्याच्या शाळेसारखी राहिली नाहीये. पालकांना पण त्याच पद्धतीनं इथं इन्व्हॉल्व्ह व्हावं लागतं. म्हणूनच आज खऱ्या अर्थानं पालकांचं सुद्धा शाळेच्या वतीनं हार्दिक असं स्वागत करावं लागतं. आपली जिल्हा परिषद शाळा एक घोडेगाव पंचक्रोशीत आदर्श शाळा म्हणून प्रख्यात आहे. कारण आपल्या शालेय शिक्षण असो किंवा क्रीडा, कला या सर्व क्षेत्रात ही शाळा अगदी चांगल्या पद्धतीनं कामकाज करते. त्यामुळे आम्हाला घोडेगावकरांना या शाळेचा कायमच अभिमान आहे. आज इथं उपस्थित असलेली बरीच मंडळी याच शाळेचे विद्यार्थी आहेत आणि ते चांगल्या पद्धतीनं घडले.
अनेक संस्थांचे पदाधिकारी, या शाळेचे मुख्याध्यापक, त्याचप्रमाणे काथेकर शिक्षक वृंद आणि सर्व बालचमू. खऱ्या अर्थानं आज आपण जर पाहिलं, त्या स्पर्धेच्या जगामध्ये शिकत असताना प्रत्येक ठिकाणी आता स्पर्धा सुरू आहे आणि या स्पर्धेमध्ये आपलं बालक टिकलं पाहिजे. पूर्वीच्या परिस्थितीने आजची परिस्थिती ही वेगळी आहे. पूर्वी 3, 4, 5, 7, 8 अशी पालकांना बालकं असायची, पण आता एक हम और हमारे दो याच्यापेक्षा जास्त नाही. आणि म्हणून सगळ्यात जास्त आपण जी बँकेमध्ये संपत्ती आहे त्याच्यापेक्षा ही संपत्ती अत्यंत महत्वाची आहे. आता या ठिकाणी थोरात सरांच्या माध्यमातून जे मल्लखांब, दोरीवरचा मल्लखांबचं जे आपल्याला प्रात्यक्षिक दाखवलं, ते देखील खऱ्या अर्थाने विद्यार्थ्यांच्या जीवनामध्ये क्रांती घडवून आणणार आहे. फक्त मुलं बुद्धीने हुशार असता कामा नये, तर ती शरीराने देखील भक्कम असली पाहिजे. आणि ज्यांचं शरीर सुदृढ आहे त्यांची मनाने सुदृढ असतात आणि बुद्धीने देखील चपलक असतात. आणि म्हणून या छोट्याशा शाळामध्ये, छोटीशी शाळा का म्हणतो की 1 ते 4ची शाळा आहे, पट जरी यांचा 125-150च्या पर्यंत असेल. या ठिकाणी मला पावसाच्या निमित्ताने देखील बरेचसे पालक या ठिकाणी उपस्थित झाले. याचाच अर्थ या पालकांचं या शिक्षण संस्थेवर चांगल्या प्रकारचं प्रेम आहे. अधिकच मी बोलणार नाही, कारण नव्यानेच मी या बीट घोडेगावचा विस्ताराधिकारी म्हणून चार्ज घेतलेला आहे आणि पहिलीच भेट या शाळेला माझी आहे आजच्या पहिला दिवस. आणि म्हणून सगळ्यांची नावं मला माहित नाही. जेव्हा जेव्हा अशी शैक्षणिक कार्यक्रम होईल त्या माध्यमातून आपल्या सगळ्यांचा संपर्क आणि संवाद होणारच आहे. मी अधिकच न बोलता आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा पंचायत समिती शिक्षण विभागाच्या वतीनं आणि या शाळेच्या वतीनं मनपूर्वक असं स्वागत करतो आणि सर्व बालकांना आणि शिक्षक बांधवांना या ठिकाणी मनपूर्वक नवीन वर्षाच्या शुभेच्छा व्यक्त करतो. आणि पालकांना एवढीच माझी एक विनंती आहे की आता तुम्ही शाळेत ज्या उत्साहाने मुलं घातलेली आहेत त्याच उत्साहाने दररोज घरामध्ये अर्धा तास त्या बालकासाठी द्या. आज आपल्या सर मॅडमनी काय शिकवले एवढा प्रश्न विचारा. गुणवत्तेच्या बाबतीमध्ये आता आपण मागे राहिलं नाही पाहिजे आणि म्हणून प्रत्येक पालकांनी जागृत असलं पाहिजे की आपला मुलगा स्पर्धेच्या युगामध्ये टिकण्यासाठी शारीरिक, मानसिक, भावनिक आणि आपलं बौद्धिक म्हणजे मन आणि मनगट त्याचं भक्कम करण्यासाठी आपण काय केलं पाहिजे? सतर्क असलं पाहिजे. जेवढी शिक्षण
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 आणि 7709722138.